कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील पुणतांबा फाटा येथे शनिवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वैजापूरवरून झगडे फाट्याच्या दिशेने चाललेल्या कंटेनर क्रमांक mh 43 CE 8693 रस्ता ओलांडणाऱ्या पादचारी महिलेला चिरडल्याने त्या महिलेचा टायरखाली सापडून मृत्यू झालाय. कोपरगाव शहर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि सदर महिलेला ग्रामीण रुग्णालयात पाठवले असता त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत्यू घोषित केले. दरम्यान कंटेनर चालक नशेत असल्याचे म्हणत स्थानिक तरुणांनी त्याला बेदम चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिले. पुणतांबा फाटा येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून सदर रस्ता अपघातांचा हॉटस्पॉट बनला आहे. यापूर्वी अनेक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडले असून अनेकांना अपंगत्व आले आहे. पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. या बातमीसह आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.